एक नेता म्हणतो की औरंगजेबाची कबर कशाला हवी, पण भारतीय पुरातन विभागानं ते एक संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलंय, म्हणून त्या कबरीचं रक्षण करणं हे आमचं दुर्दैव आहे. तर दुसरा नेता म्हणतो की औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आम्ही तयारच बसलोय. अखेर तुमच्या विक्षोभक भाषणामुळे 17 मार्चला नागपूरमध्ये दंगल झाली. भाषणं ठोकून तुम्ही बाजूला होताय. दगडफेक झाली, हिंसाचार झाला, जाळपोळ झाली, स्थानिक नागरिकांचे, दुकानदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, अग्निशामक दलाचे जवान जखमी झालेत.
आग विझत होतो तेव्हा दगड लागला.
सगळे मारून फेकत आहेत ते आम्हाला, चाकू तलवारा मारून फेकत आहेत.
पोलीस कर्मचारी जखमी झालेत, संचारबंदी लागू झाली, लोकांना अटक झाली, लोकांवरती गुन्हे नोंद झालेत. आता हे गुन्हे विक्षोभक भाषण ठोकणारे नेते स्वतःच्या अंगावर घेणार का? औरंगजेबाची कबर तुम्हाला हटवायची आहे, मग ती कबर तुम्ही स्वतः जाऊन हटवा ना. सर्वसामान्य जनतेला प्रेरित करून भडकवून देऊन गुन्हे करायला लावायचं आणि स्वतः त्या लोकांच्या मागं दडून बसायचं आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची. तुम्ही तुमच्या मुलांना रस्त्यावर उतरवून दंगे करायला लावा, नाहीतर तुमच्या नातेवाईकांना लावा, पण गोरगरीब जनतेच्या मुलांना भडकवून दंगे करायला लावणं सोडून द्या. अहो, महाराष्ट्रात अनेक मुद्दे पेंडिंग आहेत, त्या मुद्द्यावरती तुमचं लक्षच नाहीये. आरक्षणाचा मुद्दा आहे, महिलांच्या सुरक्षतेचा मुद्दा आहे, प्राथमिक शिक्षणाचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे. विकासाच्या मुद्द्यावरून तुम्ही बिनधास्त भांडा ना, तुम्हाला कुणीही रोखणार नाही. तसंच संतोष देशमुखांच्या खुनाचा देखील मुद्दा आहे. कदाचित या मुद्द्यावरूनच समाजाचं ध्यान भटकवण्यासाठी नागपूर दंगलीचा तुम्ही सुनियोजित कट तर आखला नसाल ना? 2014ला सबका साथ सबका विकासाच्या मुद्द्यावरून तुम्ही सुरुवात केली होती आणि आज हम एक है तो सेफ हेच्या मुद्द्यावर येऊन तुम्ही थांबलाय. बाकी औरंगजेबाची कबर जर असेल तर आम्ही आमच्या पुढच्या पिढीला गर्वाने सांगू की मराठा साम्राज्य काबीज करायच्या उद्देशानं आलेल्या औरंगजेबाला पण शेवटी या महाराष्ट्राच्या मातीतच मिळावं लागलं, पण तो आमच्या राजांना पराभूत करू शकला नाही. हा आमचा इतिहास आहे. हा इतिहास सांगायचा असेल किंवा सांगायचा झाल्यास महाराजांच्या गडकिल्ल्यांचं जतन करणं जितकं गरजेचं आहे, तसंच औरंगजेबाची कबरही असणं गरजेचं आहे.